नमस्कार, MADHU'S KITCHENमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण बनवूया कांदा घालून केलेला हिरवी मिरची आणि लसणाचा झणझणीत ठेचा. तर त्यासाठी आपण इथे हिरव्या मिरच्या तव्यावर चांगल्या खरपूस भाजून घेऊया. आता यामध्येच आपण लसणाच्या साधारण दहा ते बारा पाकळ्या टाकून त्या देखील भाजून घेऊया. तर इथे लसूण आणि हिरवी मिरची खरपूस भाजून घेतलेली आहे, आपण हे काढून घेऊया. आणि आता यामध्ये साधारण एक छोटी वाटी शेंगदाणे भाजून घेऊया. ते शेंगदाणे देखील व्यवस्थित भाजून झालेले आहेत, आपण काढून घेऊया. तर प्रथम आपण इथे शेंगदाणे मिक्सरला जाडसर वाटून घेऊया. आपल्याकडे जर खलबत्ता असेल तर आपण त्यामध्ये चेचून देखील घेऊ शकतो. तर इथे शेंगदाण्याचा जाडसर कूट आपण काढून घेतला. आता यानंतर आपण भाजलेली हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला वाटून घेऊया. मिरची आणि लसूण देखील आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपली मिरची आणि लसूण देखील वाटून झालेलं आहे. आणि आता आपण याला जिरे आणि कांदा टाकून फोडणी करून घेऊया. तर आता आपण तेलामध्ये साधारण एक टीस्पून जिरे टाकूया आणि यानंतर साधारण दोन कांदे आपण इथे कापून घेतलेले आहेत, ते तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. कांदा आपल्याला गुलाबी होईस्तोवर परतवायचा आहे. आता इथे कांदा व्यवस्थित परतल्यावर आपल्याला त्यामध्ये मिरची आणि लसणाचा ठेचा टाकून तो देखील परतवून घ्यायचा आहे. अतिशय खमंग खरपूस असा हा ठेचा लागतो, साधारण पंधरा दिवस टिकतो. हा ठेचा आपल्याला कांद्यामध्ये व्यवस्थित असा मिसळून घ्यायचा आहे.
आता हा ठेचा परतल्यावर आपल्याला यामध्ये तयार शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकायचा आहे आणि हा देखील व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. शेंगदाण्यांचा कूट टाकल्यामुळे या ठेच्याला अजून छान चव येते. रोजची भाजी खायचा आपल्याला जर कंटाळा आला असेल किंवा तोंडाला चव वगैरे नसेल, अशा वेळेस हा कांदा ठेचा आपण बनवून खाऊ शकतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून हे आपण मिसळून घेऊया.
कोण देणार?
तर असा आपला हा झणझणीत कांदा मिरचीचा ठेचा तयार आहे.
हे दोघं भाई भाऊ एखाद्यापेक्षा.
आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तसंच आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.